नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर रेशन कार्डबाबत पुन्हा एकदा नवीन अपडेट समोर आली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही आजची रेशन कार्डची अपडेट आपण इथे सविस्तरपणे बघूयात. तर इथे बघा हेडलाईन, या रेशन कार्ड धारकांच्या कुटुंबातील मुलींना मिळणार 1,01,000 रुपये. शासनांतर्गत आतापर्यंत जवळपास 35,000 अर्ज जिल्हा कार्यालयात प्राप्त झालेले असून पुढील 15 दिवसात तालुका न्याय आणि जिल्हा न्याय कॅम्प आयोजित करण्यात येणार आहे. तर पात्र लाभार्थ्यांना जवळच्या बालविकास प्रकल्प कार्यालयामध्ये संपर्क साधावे असे आवाहन आदित्य तटकरे यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत आता पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबातील जन्माला आलेल्या मुलींना लाभ देण्यात येणार आहे. तर ही योजना पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबातील जन्माला आलेल्या मुलींसाठी आहे. तर मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीमध्ये असल्यानंतर 6,000 रुपये, तसेच सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये. तर लाभार्थी मुलींचे वय 18 वर्षे झाल्यानंतर तिला 35,000 रुपये प्रमाणे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे. तर ही योजना दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू असणार आहे. तर बघा, हे अतिशय महत्त्वाचे अट आहे. तर ती मुलगी 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेली असावी व त्या पालकांना एक अथवा दोन मुली असेल तर ही योजना त्यांच्यासाठी लागू असणार आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी पिवळ्या व केशरी कार्डधारकांसाठी. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.